थांबा थांबा, व्हिडिओ पाहण्याच्या अगोदरच सांगतो, आजचा व्हिडिओ स्किप करू नका. सूरज चव्हाणवरती व्हिडिओ आहे, त्यात पण टायटल असं आहे की सूरज चव्हाण फक्त कळला तर महिला अत्याचार थांबतील. बिग बॉस मराठीचा, सूरज चव्हाणच्या कलेचा आणि महिला अत्याचाराचा नेमका काय संबंध आहे, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल टायटल बघून. म्हणूनच मी अगोदर सांगितलं की व्हिडिओ स्किप करू नका, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की सूरज चव्हाणचा आणि त्याच्या वागण्याचा आणि त्याच्यावरून महिला अत्याचाराचा नेमका संबंध काय आहे. सूरज चव्हाणच्या एकूणच जीवनामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या राहण्यामध्ये काय गोष्टी अशा दिसल्या जेणेकरून मला असं वाटतंय की सूरज चव्हाणच्या वागण्यानंतर जर त्याच्यासारखं अनुकरण जर इतरांनी केलं तर खरोखर महिलांचे अत्याचार थांबतील. तर नमस्कार मंडळी, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Jahir Sabha. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा सीझन फाईव्ह हा यावेळेस अत्यंत चर्चेत आहे. गावखेड्यातली माणसं देखील आता बिग बॉस मराठी पाहू लागली आहेत. नेमकं बिग बॉस मराठीमध्ये असं चाललंय तरी काय, आणि याच्यात एक कॅरेक्टर अत्यंत चर्चेत आहे, त्याचं नाव अर्थातच सूरज चव्हाण. मी दोनच गोष्टी आतापर्यंतच्या सर्व एपिसोडमधल्या मी तुमच्या निदर्शनास आणून देतोय, त्याच्यावरून मला असं वाटतं की सूरज चव्हाणसारखं अनुकरण जर आपण केलं किंवा समाजातल्या घटकांनी केलं तर महिलांवरील अत्याचार नक्की थांबतील. तर मित्रांनो, सूरज चव्हाणची पहिली घटना, सूरज चव्हाण, निकी तांबोळी आणि छोटा पुढारी घनश्याम दरोडे हे एकत्र बोलत असतात. त्यावेळेस सूरज चव्हाण निकी तांबोळीला सांगतो की माझंही एका मुलीवरती प्रेम होतं, परंतु ती मला सोडून गेली. माझ्यापेक्षा गोरापान दिसणारा मुलगा तिला आवडला, त्यामुळं मला ती सोडून गेली. हा झाला सर्वसाधारण चर्चेचा भाग. पण त्यानंतर निकी तांबोळीनं काय विचारलं हे तुम्ही बघा.
काय नाव होतं? नाव नाही सांगायचं.
नाव सांग.
नाही नाही, चांगलं चाललंय बिचारीचं, हो दे ना.
हा, चलो दे, चलो.
बरोबर,
उलट भारी वाटतं बाबा, खुश
हम्म.
अगदी बरोबर.
आहे तिच्या आयुष्यात माझं.
आता निकी तांबोळीनं ज्यावेळेस सूरजला विचारलं तिचं नाव काय होतं, त्यावेळेस सूरजनं तिचं नाव सांगायला नकार दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यानंतर सूरजनं दिलेलं उत्तर की नको, जाऊ दे आता, काय करायचंय, ती तिच्या घरी सुखी आहे, ती आनंदात आहे ना, मग ठीक आहे, मी पण आनंदात आहे. मला न्यायचं आहे सूरज चव्हाणच्या ह्या वाक्यावरून त्याच्या विचारांकडं आणि त्याच्या विचारांकडून समाजामध्ये होत असलेल्या एकूणच वेगवेगळ्या घटनांकडं. आपल्याला सगळ्याला माहिती आहे, नुकतंच उरणमध्ये एका तरुणीचा खून झाला.
त्या तरुणानं प्रेमास नकार दिला होता, लग्नास नकार दिला होता, म्हणून त्या युवतीचा, जिच्यासोबत चार वर्षाचे प्रेमसंबंध होते, त्या युवतीचा निर्घृण खून केला होता. नुकतंच आपल्याला माहित आहे की बंगालमध्ये, कोलकात्यामध्ये एका डॉक्टर महिलेचा खून झालाय, तो सुद्धा अशाच अमानवी विचारामुळं, जेणेकरून की ज्यानं ज्या व्यक्तीने आपल्याला नकार दिला तो नकार पचवता आला नाही. मला सांगायचं एवढंच की सूरज चव्हाणची विचारसरणी किती मोठी आहे याची तुम्ही कल्पना करा. जर तो खरंच वेडा आहे, तो सर्किट आहे, त्याच्या वागण्यात वेडापणा दिसतो आहे, पण त्याच्या वागण्यातला आणि त्याच्या एकंदरीत जीवनशैलीतला याचा नेमकाच काही संबंध नसल्याचं आता आपल्याला सगळ्यांच्या लक्षात येऊ लागलंय. सूरज चव्हाण जरी त्याच्या रील्समध्ये, टिकटॉकमध्ये जरी वेडी वाकडी अंगविक्षेप करत असला, वेगवेगळे डायलॉग बोलत असला, तरी पण त्याची विचारसरणी अत्यंत मोठी आहे, अत्यंत चांगल्या चांगल्या लोकांना लाजवणारी आहे. सूरज चव्हाण ज्यावेळेस निकीला म्हणतो की ती आता गेली, तिच्या ती आयुष्यात खुश आहे, मला आनंद आहे, त्यावेळेस विचार पडतो महाराष्ट्रात, देशात अशा अनेक घटना घडल्या की ज्या प्रेम प्रकरणातून खुनापर्यंत पोचलेल्या आहेत. अनेक तरुणांनी मुलींना प्रेमास नकार दिला, चार वर्षाची सोबत होती पण दुसऱ्यासोबत लग्न केलं म्हणून मुलींचे खून केलेले आपल्याला पाहायला मिळतात किंवा प्रेम प्रकरणातून खूनही झालेले दिसतात. एकंदरीतच सूरजच्या ह्या वाक्यानं अक्षरशः महाराष्ट्राचं हृदय जिंकलं. ती गोष्ट खूप छोटी आहे असं जरी वाटत असेल तरी त्याच्या मागचा विचार खूप मोठा आहे. आणि घटना क्रमांक दोन, तो त्याच्या आईबद्दल जे सांगतो ते मात्र काळजाला चिरून टाकणार आहे. सूरज वेडा आहे, भाबडा आहे, अंगविक्षेप करणार आहे, परंतु त्याची आई वडिलांबद्दल असलेली श्रद्धा ही अतिशय मनाला हेलावून टाकणारी आहे की एखादा ज्याला आपण वेडपट समजतो किंवा ज्याला विकृत समजतो तो तसा त्याच्या व्यक्तिगत जीवनात नाहीये. आई नसल्याचं दुःख त्याला किती आहे, किंवा आपण आईची सेवा केली नाही, आई हयात असताना आपण तिच्याशी चांगला संवाद ठेवला नाही, याचं दुःख तो जाहीरपणे बोलून दाखवतो. त्याची सल मनात असणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. अर्थात तुम्हाला एखाद्याचा सहवास लाभला आणि तुम्ही त्याच्या सहवासातच राहिला तरच तुम्हाला त्या व्यक्तीचं महत्त्व कळतं असं नाही. ज्यावेळेस सूरजला त्याची आई गेल्यानंतर आईचं महत्त्व कळालं, वडिलांचं महत्त्व कळालं, पण ते फक्त कळालं नाही, आजही तो समाजापुढे बोलून दाखवतो. त्याच्या काही रील्समध्ये तो असं सांगतो की तुम्ही कोणतंही व्यसन करू नका, कारण तुम्ही जर व्यसन केलं तर तुमच्या आई वडिलांना प्रचंड दुःख होईल.
ह्या सूरजच्या विचारांना आपण कधी पाहिलंच नव्हतं. बिग बॉसला खरं तर thanks म्हणायला हवं की सूरजसारख्या एका कलाकाराला त्यांनी स्थान दिलं आणि समाजातल्या अनेक लोकांची डोळे उघडणारी त्याची ही जीवनकथा या निमित्तानं समोर आली. सूरज चव्हाण हा एक असा खेळाडू आहे की खरोखर त्याचं शिक्षण अत्यल्प आहे, त्याला लिहिता वाचता येत नाही, काय नाही, परंतु त्यानं हे दाखवून दिलं आहे शिक्षणाचा आणि माणुसकीचा तितकासा काही संबंध नसतो. जर त्यानं त्याच्या प्रेयसीचं नाव सांगितलं असतं तर त्याला माहीत होतं की तिच्या जीवनात काहीतरी वादळ आलं असतं, तिनं लग्न केलेलं आहे, तिच्या नवऱ्यानं वेगळा संशय घेतला असता, तिचा संसार मोडला असता. फक्त ती सुखी आहे आणि ती जिथं आहे तिथं सुखी असेल तर मी पण सुखी आहे, याच्यातला मोठेपणा आपल्याला सगळ्यांना जाणून घ्यावा लागेल. सूरजने जे काही सांगितलं आहे किंवा सूरजने जी प्रेमाची व्याख्या या निमित्तानं अवघ्या दोन वाक्यात सांगितलेली आहे, ती व्याख्या समजायला खूप मोठं मन आपलं देखील असलं पाहिजे. कारण सूरजला जे कळालं ते जर समाजाला कळालं तर खरोखरच महिलांवरती अत्याचार होणार नाहीत. परंतु सूरजच्या बाबतीमध्ये आजपर्यंत लोकांच्या वेगळ्या भावना होत्या, आज मात्र महाराष्ट्राला सूरज कळालाय आणि म्हणूनच बिग बॉसमध्ये महाराष्ट्र सूरजच्या पाठीमागं उभा राहिला आहे. सूरज चव्हाणच्या बाबतीत तुमचं देखील काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.